नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. नवनिर्वाचित खासदार बळवंत भाऊ वानखडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. दर्यापूर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वात व प्रमुख मार्गदर्शनात युवा हृदय सम्राट इंजिनियर नितेश दादा वानखडे यांनी केले योग्य नियोजन. Vidarbh Raj तीन पाच आठ ग्राउंड रिपोर्ट. आमच्या दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांनी दिलेल्या खास माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, अमरावती जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बळवंत भाऊ वानखडे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता खासदार साहेबांचे जनसंपर्क कार्यालयात माननीय सुधाकर भाऊ भारसाकळे यांच्या नेतृत्वात व प्रमुख मार्गदर्शनात व उपस्थितीत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून भाऊंच्या वाढदिवसानिमित्त दिव्यांगांना सायकलीचे वाटप करण्यात आले, तर गरीब शिक्षण घेत असलेल्या मुलामुलींना वह्या, पेन व सायकलीचे वाटपसुद्धा करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर पठाण यांच्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रोगनिदान व रक्त चाचणी शिबिरसुद्धा घेण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर इक्बाल पठाण व डॉक्टर असफिया पठाण यांनी रोगनिदान केले. त्यानंतर मान्यवरांनी खासदार बळवंत भाऊ वानखडे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्यात व आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे बाजार समितीच्या आवारात वृक्षारोपणाचा कार्यक्रमसुद्धा पार पडला. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार गजानन भाऊ देशमुख यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचे व कार्यकर्त्यांचे युवाहृदय सम्राट नितेशदादा वानखडे यांनी आभार व्यक्त केले. या संपूर्ण कार्यक्रमाला सुधाकर पाटील भारसाकळे हे अध्यक्ष म्हणून लाभले होते, तर उपस्थितांमध्ये माजी जीप सदस्य बाळासाहेब हिंगणीकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पाटील गावंडे, कांचनमालाताई गावंडे, आशिष शिरभाते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भारत भाऊ आठवले, संजय बेलोकार, रफिकुद्दीन सय्यद, दत्ता पाटील कुंभारकर, डॉक्टर पठाण, सागर देशमुख यांच्यासह काँग्रेस कमिटी व युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच खासदार बळवंत भाऊ वानखडे यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.